दारूबंदीसाठी सरसावली रणरागिणी, दारुड्यांचे धाबे दणाणले. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे समस्त महिला एकटावल्या. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे परिसरातील समस्त महिला भगिनींनी इतिहास घडवत आंबोडे ग्रामपंचायतमधील सर्व गावात दारूबंदीसाठी ग्रामसभेत एकमताने ठराव पास केला आहे. या ऐतिहासिक निर्णयास आंबोडे ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र निकुळे, ग्रामविकास अधिकारी जी बागुल यांनी त्वरित मंजुरी दिली. सदैव ग्रामपंचायत ही विधायक कामांसाठी महिला भगिनींच्या पाठीशी असेल अशी ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली. या दारूबंदी संबंधी निवेदन देण्यासाठी समस्त परिसरातील बचत गट प्रमुख तसेच इतर महिला वर्गाने दहा ते अकरा किलोमीटर पायी मोर्चा काढून दारूबंदी संबंधित घोषणा देत बारे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपान राकोडे यांना निवेदन दिले. याप्रसंगी माजी सभापती मंदाकिनी भोये, उपसरपंच दमयंती चौधरी तसेच महिला स्वयंसहायता बचत गटाच्या सी आर पी भामाताई जाधव, कमल पाडवी, जिजा पाडवी, चंद्राबाई ठाकरे, मनीषा फोंडवे तसेच आंबोडे ग्रामपंचायतमधील हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित राहिल्या होत्या. पंधराशे रुपये देऊन आमच्या माता बहिणींच्या मतावर डल्ला मारण्यापेक्षा शासनाने मुख्यमंत्री लाडके दारूमुक्त गाव अशी योजना राबवावी, त्यामुळे कष्टाने कमवलेला पैसा दारूच्या रूपाने बाहेर न जाता तो वाचेल असे काहीतरी करावे. दारूच्या बंदीने आमच्या मायमाऊलींचे कुंकू सुरक्षित राहील असे काहीतरी करावे असे मत सहभागी संतप्त महिलांनी व्यक्त केले. आंबोडे ग्रामपंचायतमधील बचत गटाच्या महिलांनी संशयितांच्या घरोघरी जाऊन तसेच संशयित जागेवर जाऊन झाडझडती घेऊन दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले. आंबोडे ग्रामपंचायत महिलांनी बारे परिसर हादरून सोडला होता. दारू विकणारे आणि पिणारे दोघांचीही गय केली जाणार नाही, आमचे संसार उद्ध्वस्त झाले, पुढच्या पिढीचे होऊ देणार नाही असा नारा यावेळी उपस्थित महिलांनी दिला. महिलांच्या एल्गारामुळे आंबोडे ग्रामपंचायतसह बारे परिसरातील सर्व दारू पिणाऱ्यांची व विकणाऱ्यांची झोप उडाली असल्याचे यावेळी माजी सभापती मंदाकिनी भोये यांनी सांगितले. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी राहुल भोये, नाशिक, सुरगाणा. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा, सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.